May I come?
Yes.
Good morning sir.
Good morning.
Thank you sir.
तुमचं नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, माझं माझा जन्म PUNE जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या नागरगाव या ठिकाणी झाला. माझं माध्यमिकपर्यंतचं शिक्षण माझ्या गावातच झालं. मी उच्च माध्यमिक शिक्षण पुण्यातल्या मुक्तांगण इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं घेतलं आहे आणि माझं इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये J S P M Nare technical campus Pune इथून झालं आहे.
कधी झालं तुमचं हे इंजिनिअरिंग?
सर, दोन हजार पंधरा साली झालं.
दोन हजार पंधरा. मग पंधरापासून आत्तापर्यंत
सर, मी फुल टाईम प्रिपरेशनच करतो आहे स्पर्धा परीक्षेचं.
का हो जॉब नाही केला मध्ये?
नाही सर, म्हणजे मला स्पर्धा परीक्षेची आवड होती म्हणून मग मी जॉब केलंच नाही.
कधीपासून तुम्हाला करावंसं वाटलं स्पर्धा परीक्षेकडे वळायचं, तुम्हाला कधी वाटलं असं?
सर, मी जेव्हा इंजिनिअरिंग करत होतो तेव्हा माझे रूममेट्स स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते.
हम्म. हम्म.
मग त्यांच्याबरोबर चर्चा करून मला समजले की मी ह्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो. तेव्हापासून मी ठरवलं की स्पर्धा परीक्षेची तयारी करायची.
पण मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं मग वाया गेलं काय?
नाही सर, मला असं वाटत नाही की वाया गेलं म्हणून.
हम्म. नाही गेलं वाया.
नाही गेलं सर.
म्हणजे आपल्याला मेकॅनिकल इंजिनिअरिंगची जास्त गरज आहे, कारण प्रशासकीय अधिकारी कोणीही होऊ शकतं,
हो सर.
त्यात काही अड- अडचण नाही आहे. बी ए बी कॉम नाही का, कोणीही होऊ शकतं. पण मेकॅनिकल इंजिनियर म्हणून तुम्ही इंडस्ट्रियल ग्रोथमध्ये किंवा डेव्हलपमेंटमध्ये फार मोठं योगदान देऊ शकता. सो मग त्याच्याबद्दल काय म्हणजे?
सर, आज मेकॅनिकल इंजिनिअरिंगकडे बघितलं तर त्या क्षेत्रामध्ये पण भरपूर संधी आहेत, त्यांना करता येत नाही, पण त्या क्षेत्रामध्ये काम करणारे पण माझ्यापेक्षा सक्षम काही लोक आहेत असं मला वाटतं.
हम्म.
आणि म्हणून
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतःला तेवढं सक्षम मानत नाही.
नाही sir, mechanic as far as mechanical engineering concern तर मला वाटतं की मी बेटर प्रशासकीय सेवांमध्ये करू शकतो, म्हणून मी या क्षेत्राची निवड केली.
हम्म. मग मेकॅनिकलकडे का वळला तुम्ही?
सर, ॲक्च्युली बारावीनंतरचे स्टेज आपल्या आयुष्याचे म्हणजे करिअरसाठी निर्णय घेण्याची वेळ असते आणि तेव्हा मी माझ्या आईवडिलांशी आणि माझ्या काही नातेवाईकांशी चर्चा केली. तर चर्चा असं ठरलं की इंजिनिअरिंग करावं.
हम्म. कुठले सब्जेक्ट होते हो तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये?
Sir, machine design, theory of machines, thermodynamics, I C engine, automobile engineering असे विविध सब्जेक्ट्स होते.
बरं बरं बरं. म्हणजे सध्या ऑटोमोबाईल इंजिनमध्ये रेव्होल्युशनरी चेंजेस होत आहेत.
हो सर.
<clears throat> कस कसे चेंजेस तुम्हाला सांगता येतील? मला काही टप्पे सांगा, कसं इव्हॉल्व्ह झालं हे इंजिन?
सर, सुरुवातीला तर आपला खाद्यतेलावरती डिझेल इंजिन म्हणजे इंजिन स अगोदर जर्मनीमध्ये सुरुवात झाली. त्याच्यानंतर पेट्रोल इंजिन आणि डिझेल इंजिनचं रिव इव्होल्युशन झालं. तर त्याच्यानंतर आता इथेनॉल ब्लेंडिंग इंजिन्समध्ये, म्हणजे ऑटोमोबाईलमध्ये, आणि त्याच्यानंतर आता हायड्रोजन बेस्ड कार वगैरे आलेले आहेत.
बरं, मग हे जे आहेत आता इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल व्हेकल जे आहेत सध्याचे, तुम्हाला वाटतं हा सस्टेनेबल ऑप्शन आहे?
हो सर, मला वाटतं की हा सस्टेनेबल ऑप्शन आहे, पण त्याच्यामध्ये अजून खूप काही रिव म्हणजे गरज आहे करण्याची असं मला वाटतं.
हम्म. कसल्या प्रकारची गरज आहे म्हणजे?
सर, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे आपल्याकडे. बॅटरीची टेक्नॉलॉजीज आपण अजून डेव्हलप करू शकतो. त्याचं एन्ड्युरन्स लिमिट जे आहे बॅटरीचं, तर ते आता लाँग टाईम लाँग जर्नीसाठी, कारण इन्फ इन्फ्रास्ट्रक्चर कन्सिडर केलं तर.
हम्म. सध्या कसल्या प्रकारच्या बॅटरीज आहेत त्या?
सर, सध्या लिथियम आयन बॅटरीज आहेत.
बरं, मग त्यात काय प्रॉब्लेम्स आहेत?
सर, प्रॉब्लेम्स नाही, त्याचं जे त्यांची चार्जिंग कॅपॅसिटी म्हणजे कारची, तर ती कमी आहे. तर त्याच्यामध्ये रिसर्च करून अजून कॅपॅसिटी वाढवता येऊ शकते.
सोडियम आयनचं पण काहीतरी बॅटरीज वगैरे चालल्या होत्या मध्ये,
नाही सर, मला काही त्याबद्दल कल्पना नाही.
फार मोठं ॲक्विजिशन झालंय मध्ये, काही माहित नाही तुम्हाला?
नाही सर, सॉरी सर.
मग INDIA मध्ये आपण ते डेव्हलपच करत नाही आहे सध्या बॅटरीज कुठल्याही पद्धतीने.
नाही सर, आहे थोडं, म्हणजे त्या माग इस्रोने काही प्रायव्हेट कंपनीजला आणि स्टार्टअप्सला टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केलेली आहे लास्ट इयर.
आणि मग हायड्रोजनकडे कसं बघता तुम्ही?
सर, हायड्रोजन हे फ्युचरचं फ्युल आहे असं मला वाटतं. तर त्याच्यामध्ये
पण मग हायड्रोजनसाठी सुद्धा बॅटरी लागेलच ना चार्जिंग?
सर, हायड्रोजन हे फ्युएल सेलवरती काम करतं, बॅटरी लागेलच त्याच्यासाठी, पण ते जास्त एफिशियंट आहे असं वाटतं इलेक्ट्रिक व्हेकलपेक्षा.
हम्म. हम्म. ते एफिशियंट आहे जास्त याच्यापेक्षा.
Yes sir. Yes sir.
बरं, मग त्यात काय फरक आहे बरं I C engine आणि मग हायड्रोजनवर चालणाऱ्या बॅटरीज किंवा गाड्या याच्यात बेसिक डिफरन्स कसं सांगाल?
Sir, hyd आपल्या बेसिक म्हणजे फ्युएलवरती चालणाऱ्या गाड्यांमध्ये इंजिन इंजिन असतं आणि फ्युएल सेल हायड्रोजनमध्ये हायड्रोजन फ्युएल सेल असते, त्याच्या थ्रू बॅटरी चार्ज केले जातात आणि मग ते इलेक्ट्रिक व्हेकलसारखंच वर्क करतं.
हम्म, हम्म. इंजिनच्या बरोबर आपल्याला बाहेरचं जे काही बाह्य आवरण आहे किंवा बाकीच्या बाबी आहेत त्या सुद्धा बदलाव्या लागतील का?
नाही सर, सध्या तरी तशी गरज नाही, पण बाकीचे एरोडायनामिक शेपवर कन्सिडर करून चेंजेस करता येतील.
हम्म. आणि त्याच्यापासून जर आपण काही व्यापाराच्या व्यवसायाच्या संधी बघितल्या तर भारतात आपण त्याबद्दल काय काय सुरू करू शकतो?
सर, त्याबद्दल म्हणजे भारतामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं गव्हर्मेंट स्पॉन्सर करू शकतो आपण. त्याच्यामध्ये जे नवीन इंजिनियर्स वगैरे किंवा डिप्लोमा होल्डर्स असतील त्यांच्यासाठी स्किल डेव्हलपमेंटच्या काही स्कीम्स वगैरे राबवू शकतो आणि इंडस्ट्रीला पण आपण स्पॉन्सर करू शकतो की त्यांनी प्रमोट कराव्या या गोष्टी.
हम्म. तुम्हाला मेक इन INDIA माहिती आहे?
येस सर, माहिती.
मेक इन INDIA आणि मेड इन INDIA याच्यात काय फरक सांगाल?
सर, मेक इन INDIA he scheme आहे गव्हर्मेंटने लॉन्च केलेली, तर त्यासाठी ट्वेंटी फाय सेक्टर्स निवडले होते की त्याच्यामध्ये आपल्याला एम्प्लॉयमेंट ग्रोथ आणि स्किल डेव्हलपमेंटसाठी.
हम्म.
आणि मेड इन INDIA सर म्हणजे आपलं टॅग आहे असं मला वाटतं की म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगचं टॅग.
पी एल आय सध्या महत्त्वाची योजना आहे शासनाची, तुम्हाला माहिती आहे त्याबद्दल काही?
सर, मला पूर्ण कल्पना नाही आहे त्याच्याबद्दल.
बरं, काय तुमचा प्रेफरन्स पहिला?
Sir, deputy C O B D O.
Deputy C E O आहे का हो? तोच का दिला? ए सी एस टी पण आहे ना?
सर, मी ग्रामीण भागातून आल्यामुळे मला ग्रामीण भागात काम करण्याची आवड आहे आणि मला वाटतं की एस सी एस टीपेक्षा डेप्युटी सी ओ हे जे पद आहे ते जास्त सर.
डी आर डी ए ह्या संस्थेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
कुठलं sir?
D R D A.
Sir, district poor rural development agency असते की जी जिल्हा पातळीवर काम करते, जे गरिबी हटवण्याच्या ज्या योजना आहेत त्याचं कोऑर्डिनेशन.
सध्या ती सुरू आहे का बंद केली?
सर, त्याबद्दल कल्पना नाही मला.
नाही तुम्हाला माहिती आहे?
नाही सर.
आपण बंद केली आहे ना ती? एवढी महत्त्वाची योजना तुम्हाला कसं काय माहीत नाही? कोण असतं अध्यक्ष डी आर डी एचा?
सर, ते झेड पीचे सी ओ असतात.
झेडपीचे सी ओ असतात का ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतात?
Sir, I think so
आणि कुणाच्या अंतर्गत काम करते D R D A?
D R D A sir स्वा स्वायत्त आहे असं मला वाटतं.
ती स्वायत्त आहे?
हो सर.
मग स्वायत्तचं मग फंडिंग कुठून येतं प्रत्येक डी आर डी एला? पैसा कुठून येतो त्याला?
सर, ते प्रोजेक्ट बेस्ड काहीतरी आहे.
प्रोजेक्ट बेस्ड आहेत त्या.
Yes sir.
बरं, ठीक आहे.
जिल्हा नियोजन समितीबद्दल सांगा.
सर, जिल्हा नियोजन समिती त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने मग अर संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस झेड डीनुसार स्थापन झालेली आहे. त्याच्यामध्ये पंचायतीच्या आणि महानगरपालिका किंवा मेट्रोपॉलिटन एरिया असेल त्याच्या योजना एकत्रित करून योजना राबवली जाते.
अच्छा. मग अ, त्याची जी संरचना वगैरे पाहायला मिळते बाबा, ती सांगता येईल तुम्हाला?
सर, त्याचे थ्री छे थ्री फोर्थ मेंबर्स हे इलेक्टेड मेंबर्स ऑफ पंचायत आणि म्युनिसिपालिटीचे असतात.
मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी आणि डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी या दोघांच्या संरचनेमध्ये काही फरक आपल्याला पाहायला मिळतात ना?
हो सर, आहेत, पण आत्ता आठवत नाही सर.
अच्छा. Deputy chief chief executive officer जिल्हा परिषद आणि अ, जिल्हाधिकारी यांच्या कार्यांमध्ये नेमका फरक काय सांगता येईल तुम्हाला?
सर, जिल्हाधिकारी जे असतात त्यांच्याकडे शक म्हणजे आत्ता बहुत करून रेग रेग्युलेटरी आणि कोऑर्डिनेशनचं वर्क आहे आणि deputy C O deputy C O हे सी ओच्या अंतर्गत काम करतात की ज्यांच्याकडे विकासात्मक कामे असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. अ, अ, मधल्या पिरियडमध्ये भारत सरकारने स्क्रॅपेज पॉलिसी राबवलेली आहे ना, त्याचे काही नॉर्म्स सांगता येतील?
सर, व्हेकल स्क्रॅपिंग पॉलिसी आहे. त्याच्यामध्ये पंधरा वर्षापर्यंत नंतरच्या व्हेकल ज्या असतील स्क्रॅप केल्यानंतर आपल्याला नवीन व्हेकल घेण्यासाठी काही आपल्याला इन्सेंटिव्ज देण्याचे प्लॅन करत आहे गव्हर्नमेंटचे.
तुम्हाला वाटतं खरंच इन्सेंटिव्ह मिळतील लोकांना?
सर.
एवढे इन्सेंटिव्ह देऊ शकते शासन? एवढा पैसा आहे?
सर नाही, पण प्रायमरी लेवलला ट्राय तर करू शकते असं मला वाटतं.
इव्हन आता इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सच्या बाबतीत बघा, लोक फारच उदासीन दिसतात ना गाड्या घेण्यासाठी, असं का हो?
हो सर, आहेत उदासीन. सर त्याच्यामध्ये कारण प्राईज म्हणजे किंमत सध्या खूप आहे इलेक्ट्रिक व्हेकलची, तर ते आपण हळूहळू टेक्नॉलॉजी डेव्हलप झाल्यानंतर कमी होऊ शकते, नंतर लोकांची उदासीनता कमी होऊ शकते.
हम्म. आणखी एक कारण सांगा.
सर बॅटरीची कॅपॅसिटी जी कमी आहे.
पर्यावरणावरती त्याचे काही सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात?
हो सर, सकारात्मक परिणाम होऊ शकतात की जे आपलं प्रदूषण आहे ट्रॅडिशनल फ्यूल बर्न केल्यामुळं, तर ते कमी होईल आणि नकारात्मक परिणाम की त्या बॅटरीच्या नंतर जेव्हा डिस्पोजल वगैरे येईल तेव्हा पुन्हा एकदा पर्यावरणाचा ब परिणाम होऊ शकतो.
हम्म. त्या सकारात्मक परिणाम म्हणताय, पण आपण ऑलरेडी बी एस स्टेजेस आपल्याकडे आहेतच ना हो.
हो सर, बी एस सिक्स आहे, पण त्याच्यामुळे त्याने पूर्णपणे पी एम म्हणजे पर्टिक्युलेट मॅटर किंवा सल्फर डायऑक्साईडचं निर्मूलन होत नाही.
हम्म. अच्छा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स हा सस्टेनेबल पर्याय आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला.
सर सध्या तरी सस्टेनेबल पर्याय आहे असं मला वाटतं.
पण अ, एकीकडे आपण आत्मनिर्भर भारत म्हणतो आणि दुसरीकडे आपण अ, चीनवरती आपली डिपेंडन्सी वाढवतोय असं नाही वाटत तुम्हाला?
हो सर, ते एका दृष्टीने खरं आहे, कारण लिथियम हे जे रेअर मटेरियल आहे लिथियम आयन बॅटरीसाठी, तर ते आपल्याकडे अवेलेबल नाही, तर त्यासाठी आपल्याला इम्पोर्टवरतीच डिपेंडंट राहावं लागतं.
मग आत्मनिर्भर भारताचं स्वप्न कसं साकार करायचं?
सर आत्मनिर्भर भारतासाठी विविध इतर क्षेत्रे पण आहेत की त्याच्यामध्ये आपण प्रगती करू शकतो.
जसं की
जसं की म्हणजे स्टील, आपण एक कॉम्पिटेटिव्ह आहे स्टील मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, सिमेंट मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये आपण.
स्टीलचे भाव फारच वाढले ना अलीकडे,
हो सर, वाढले.
काय त्याचे काय कारण?
सर रॉ मटेरियल स्टीलसाठी लागणार.
हम्म, हम्म. अ, रशिया युक्रेन युद्धाचा काही परिणाम झालाय?
हो सर, रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम झाला स्टील इंडस्ट्रीवरती.
मग एकीकडे आपण म्हणतो की आम्ही आत्मनिर्भर होतोय स्टीलमध्ये आणि दुसरीकडे आपण म्हणतोय की अ, परिणाम झालाय. कसं काय तुम्हाला वाटत नाही की आपण नाही साध्य करू शकत हे स्वप्न?
नाही सर, मला वाटतं की साध्य करू शकतो आपण तेवढे आपल्यामध्ये कॅपेबल.
तुमच्यासारखे टेक्नोक्रॅट जर सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यायला लागले तर कसं साध्य करायचं ना?
नाही सर, मला खात्री आहे की
म्हणजे तुम्ही बी ई मेकॅनिकल करत असताना काही स्किल्स वगैरे कौशल्य तुम्ही अ, तुमच्यामध्ये विकसित झाले असतील ना? अशा कोणत्या क्वालिटीज आहेत तुमच्यामध्ये दोन
कॉलेज लेवलला का सर?
हम्म, की तुम्ही प्रशासनामध्ये तुम्ही योग्य आहात असं आम्ही समजू?
सर एक सायंटिफिक अप्रोच डेव्हलप झालं आणि एक क्रिटिकल ॲनालिसिस करू शकतो आपण कुठल्या पण गोष्टीचं, आणि एन्ड्युर म्हणजे आप कष्ट करण्याची जी तयारी असते, तर मला वाटतं की इंजिनिअरिंगमध्ये आपण त्याचं थोडंफार आपल्याला.
हम्म. हं. अच्छा, बायोग्राफी आवड आवडतात तुम्हाला.
Yes sir.
कोणती वाचलेले आहेत आत्तापर्यंत?
सर, मी महात्मा गांधींचं माझे सत्याचे प्रयोग, नंतर महानायक विश्वास पाटील सरांनी लिहिली आपल्या सुभाषचंद्र बोस त्यांच्यावरती, त्यानंतर मुसाफिर अच्युत गोडबोले सरांचं, यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णकाठ आहे, सचिन पिळगावकर सरांचं ओमपुरी आहेत त्यांचं, आणि
हं, हं. अच्छा, म्हणजे काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं अ, की बायोग्राफी वाचल्यानंतर स्वतःच्या जीवनामध्ये असा काही सकारात्मक परिणाम आपण घडवू शकतो असं वाटतं तुम्हाला?
हो सर, नक्कीच घडू शकतो असं मला वाटतं.
अ, एक एखादा असं काही सांगू शकताय?
हो सर, आता महात्मा गांधींचं माझ्या सत्याचा प्रयोग जर घेतले तर आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींपासून आपल्या चुकांमधून कसं शिकायचं किंवा स्वतःत म्हणजे काय बदल घडवून आणायचे, तर ते मला वाटतं की ते आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकू शकतो आपण.
हं, हं. अच्छा. न्यूजपेपर वाचता?
हो सर.
कुठला?
MAHARASHTRA टाइम्स.
अच्छा. कुठल्या समूहाचा आहे हा?
सर, टाइम्स ग्रुपचा आहे.
अच्छा. कोण कोण आहे तो कॉलम रायटर यामध्ये?
पराग करंदीकर सर आहेत.
हां.
सर, पराग करंदीकर सर आहेत.
संपादक कोण आहेत? अच्छा. अ, त्या व्यतिरिक्त इतर काही कॉलम रायटर्स असतील ना?
हो, आहेत सर.
सप्लिमेंट्स काही पुरवण्या काही सांगता येतील?
हो सर, आहेत. रविवारी संवाद नावाची पुरवणी असते, शनिवारी मैफल नावाची असते पुरवणी.
हं, हं. पुणे जिल्ह्याच्या दोन अ, समस्या सांगा ना.
सर, पुणे जिल्ह्याच्या समस्या की वाढतं गुन्हेगारीकरण आणि वाहतुकीची समस्या.
हं. मग आपण म्हणायचं का पुण्याचा विहार झालाय?
सर, असं नाही म्हणता येणार की पुण्याचं बिहार झालं आहे, पण गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं असं नक्कीच वाटतं आहे.
कशामुळे वाढले हो प्रमाण हे?
सर, तरुणांमध्ये एक मला असं वाटतं की त्यांना एक म्हणजे दिशेची गरज आहे, ती मिळत नाही असं मला वाटतं सर.
एकीकडे आपण सांस्कृतिक शहर म्हणतो, दुसरीकडे गुन्हेगारीचं प्रमाण फार वाढलेलं आहे.
हो सर.
कुठेतरी हा विरोधाभास जाणवत नाही का तुम्हाला?
हो सर, आहे विरोधाभास. म्हणजे जे तरुण आहेत तर त्यांना गुन्हेगारी क्षेत्राचं आकर्षण वाढतं आहे किंवा समाज माध्यमावरून गुन्हेगार गुन्हेगारांचं होणारं उदात्तीकरण यालाही काही अंशी कारणीभूत आहे.
हं. मधल्या काही अ, दिवसांमध्ये काही चित्रपट आले बघा. ते काहीतरी असं विपरीत परिणाम करतायत युवकांच्या मनावरती, असं नाही वाटत तुम्हाला?
सर, त्याचा थोडाफार परिणाम होतोच, पण समाज माध्यमावरून केलं जाणं उदात्तीकरण गुन्हेगारांचं आणि गुन्हेगारीचं हे सर्वात मोठं किंवा त्यांचं आक वाटणारं आकर्षण युवकांना हे एक मोठं कारण आहे असं मला वाटतं सर.
हं. प्रिंट मीडियावरती जेवढं नियंत्रण आहे बघा, तेवढं या सोशल मीडियावरती दिसत नाहीये.
हम्म.
असं का?
सर, प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे म्हणजे बहुतेक ते त्यांचे जे कंट्रोल.
आपल्याकडे नेहमी ओरड होते ना की आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती निर्बंध आणले जात आहेत.
हो सर.
मधल्या काही दिवसांमध्ये राईट टू प्रायव्हसी सुद्धा चर्चेमध्ये आलेला होता.
हो सर.
तुम्हाला नाही वाटत की खरंच आपल्या राईट टू प्रायव्हसीवरती कुठेतरी निर्बंध आणतंय शासन?
हो, नाही सर, राईट टू प्रायव्हसीवर निर्बंध आणते असं वाटत नाही मला. कारण आपल्या समाज स्वास्थ्य टिकण्यासाठी काही प्रकारचे बंधनं हे आपण स्वतःहून घालून घ्यायचे असतात असं मला वाटतं आहे. आणि ते जर आपल्याला नसेल घालता येत तर सरकारने निश्चितच घालायला हवीत. कारण समाज माध्यमावरून आता भरपूर काही गोष्टी आपण होतो की आत्महत्या करून त्याचे लाईव्ह व्हिडिओ बनवणे वगैरे, किंवा समाज माध्यम गुन्हेगारांचं उदात्तीकरण असेल किंवा इतर विविध अफवा वगैरे असतील तर त्या पसरवणे असेल तर त्याचं नियमन नक्कीच व्हायला हवं असं मला वाटतं.
चालेल. Wish you all the best.
Wish all the best.
The unique अकॅडमीचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स मिळवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.